नमस्कार मित्रांनो, परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुमचं सगळ्यांचं बरंचसं प्रेम भेटतं आपल्या यूट्यूब चॅनलवर. ॲक्च्युली हा सगळा सपोर्ट बघून खूप आनंद, भारी वाटतं. आणि चालू आहे कामावर, मॉर्निंग वॉक होते. बघा काय दृश्य आहे समोर, एकदम धुकं वातावरण आहे या साईडला टोटल असं. आपले पालघर इथे स्टेशन आहे आणि जस्ट चाललो आहे आता. तर मित्रांनो, आज आपली बाईक आपल्याला भेटणार आहे संध्याकाळी. थोडा खर्चिक पडला आहे, बट 3-3.5 हजारमध्ये बसवायचं त्याला सांगितलं आहे मी. बघूया आता कसं मॅनेज होतं आहे टोटल. ठीक आहे, चाललो आहे चालत कामावर. बरीचशी लोकं या साईडला बघू शकता चालत वगैरे जातात जास्त करून. सकाळचा नाश्ता वगैरे. या साईडला दुकानं खूप कमी आहेत आणि मोस्ट ऑफ दुकानं बंदच असतात. चला जाऊया पटापट. भारी वाटतं चालत जाताना सकाळ सकाळ. थोडं मॉर्निंग वॉक पण होऊन जाते. सकाळी आपण चालत चाललोय कामावर. सकाळ सकाळ खोकतोय. <clears throat> खरं तर तब्येत माझी सुद्धा डाऊन आहे, कारण की 3-4 दिवसापासून खोकला वगैरे सगळं चालूच आहे. 3-4 दिवसापासून नाही तर हप्त्यापासून खोकला वगैरे, कारण व्हायरल वातावरण तसं आहे, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम चालू आहे. हे बघा गाडीवर मस्तपैकी सजवले छत्रपती शिवाजी महाराज. जबरदस्त नजारा आहे या साईडला एकदम जादा. खरं तर खूप दिवसानंतर वसईला उतरलो इकडे. जास्त आता कामाला लागल्यापासून जास्त इकडे संबंधच नाही. आता बाईक घ्यायची म्हटल्यावर इकडे आता आलोय. आता इकडून आता आपण जाणार आदित्य होंडा गोखिवरेला आहे सर्व्हिस सेंटर, तिकडे जाणार आणि तिथे जाऊन आपण आता आपली बाईक घेणार आहे. हे वसई रेल्वेनी बनवलेलं टोटल हे सगळं. या साईडला PN park वगैरे सगळं आहे आणि शॉपिंग सेंटर आहे पूर्ण, अख्खाच्या अख्खा मोठा लांबलचक. आणि त्याचबरोबर तिकीट काउंटर पण आहे आतमध्ये, खूप मोठं आहे वरपर्यंत. वातावरण थोडंसं धुळकट आहे कारण की थंडीचं टायमिंग आहे, गारठा पडलाय सगळीकडे. हे बघा लाईन लागले पूर्ण रिक्षाची. रस्ता पण झालाय शॉर्ट. रिक्षा एवढ्या भरपूर आहेत की हिशोबाच्या बाहेर रिक्षा आहेत. वसई, विरार, नालासोपारा तिन्ही ठिकाणी.
वाट लागले पूर्ण, अख्खीच्या अख्खी लाईन आहे 50 मीटर. आणि हे ॲक्च्युली आहे ना, हे आपली मराठी माणसं कमी असतील ह्याच्यात, परप्रांतीय लोक जास्त असतील. हे वसई गावातली लोकं असली तर असली आजूबाजूची, अदरवाईज परप्रांतीय रिक्षावाले जास्त आहेत. हे बघा मित्रांनो, किती ट्रॅफिक आहे या साईडला, म्हणून चुपचाप चालत आलोय, चालतच जाऊया पुढे, भले 20 मिनटं जास्त जातील. ठीक आहे, चालत जाऊया. तर कामावरून तर घरीच चाललोय म्हटल्यावर थोडंसं आता थोडं उशीर होईलच. मी बाईक घेणार आहे परत, त्याच्यानंतर माझं एक थोडंसं काम आहे, ते सांगेन तुम्हाला काय, साईड वाईज एक थोडंसं काम पण करतो मी, ते सांगेन तुम्हाला काय करतो. ठीक आहे, बाकी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि डेली ब्लॉग येतात आहेत नेहमीप्रमाणे, नेहमीप्रमाणे नाही, हे आता आपण नेहमी एक व्हिडिओ टाकतो, अपलोड करतो, पण याच्या आधी येत नव्हते. आत्ता थोडे थोडे मी ट्राय करतोय की काहीतरी तुमच्यापर्यंत पोचायचं आहे, कुठेतरी तुमच्यापर्यंत पोचायचं आहे, कंटेंट द्यायचं आहे. कंटेंट तर देतोच आहे, पण तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे, तर कुठेतरी तुमच्यापर्यंत पोचायचं आहे. ॲक्च्युली थोडासा माझा ते चालू आहे. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. लवकरात लवकर 1K करायचे आहेत आणि त्याच्यानंतर पुढे पण खूप खूप पुढचे जे पल्ले आहेत ते गाठायचे आहेत. ॲक्च्युली माझं थोडं मराठी कच्चं आहे, पण ट्राय करतो की प्रॉपर मराठी बोलेन, तुमच्यापर्यंत पोचवेन. ठीक आहे. <laughs> ऑलराईट, तर मित्रांनो फायनली आपण इथं पोचलो आहे वसईला, इथे आदित्य होंडा सर्व्हिस सेंटरला. इकडे आहे, इकडे आपली बाईक तिकडे उभी आहे. बाईक घेणार आपण आणि लगेचच निघणार आहे आपल्या घरी. पण दुसरं एक काम आहे, तिकडे पण जायचं आहे. बरीचशी कामं आहेत आणि प्लॅनिंग चालू आहे त्या ह्याचा आपला अष्टविनायक दर्शनचा, ते पण आपल्याला करायचं आहे. म्हणजे करायचं म्हणजे ऑलमोस्ट आपण जस्ट तयारी वगैरे करतोय सगळी प्रॉपर. ठीक आहे, गाडी सर्व्हिसिंग केले थोडंच, म्हणजे 50% 50-60% गाडी आपली ओके झाले, 40% अजून काम आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, चला जाऊया इथे आदित्य होंडा. ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट आत्ता आपण पोचलो आहे आपल्या घरी, म्हणजे बिल्डिंग खाली पोचलो. पार्क केले, ऑल ओके, ऑल सेट आहे. बाईक एकदम जबरदस्त तयार झालेली आहे फॉर the आपल्या अष्टविनायक दर्शनच्या आपल्या पूर्ण अख्खा महाराष्ट्र राईडसाठी बाईक तर तयार झाले. तर आपल्याला तयार व्हायचं आहे पटापट. बराचसा प्लॅनिंग केलेला आहे, पण अजून काय त्याच्यावर काय अजून म्हणजे त्या सुरुवात केली नाही आहे, पण लवकरच आता थोड्याच दिवसात आपण म्हणजे थोड्याच दिवसात, थोडं अगदीच काहीच दिवस राहिलेत, म्हणजे आज 28 उद्या 29, 30, 31 तारखेला रात्री निघायचं, म्हणजेच परवाच रात्री आपण निघायचं आहे. बाईक तर रेडी झाले, आपण रेडी व्हायचं. तर मित्रांनो भेटूया लवकरच नवीन अपडेट बरोबर. प्लॅनिंग तर चालू आहे, म्हणजे प्लॅनिंग तर म्हणजे सगळं झालेलं आहे, फक्त आता त्याला इम्प्लिमेंट करायचं आहे आणि जस्ट आता इम्प्लिमेंट करण्यासाठीच आता आपण सगळं हे करणार आहे. तर मित्रांनो नवीन अपडेट बरोबर नवीन ब्लॉगमध्ये भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय, काळजी घ्या.